मी आज तुम्हाला पाच खायच्या गोष्टी सांगणार आहे. हे गोष्टी तुम्ही कधीही घरी घेऊन येऊ नका, कारण त्यांनी तुमच्या लहान मुलांचं हे स्वास्थ्य बिघडू शकतं. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत? तर पहिली गोष्ट म्हणजे तळलेले पदार्थ. तळलेले पदार्थ हे डीप फ्राईड केलेले, म्हणजेच वडा, सामोसा असे पदार्थ हे डीप फ्राईड केलेले असतात, त्यामुळं ते आपल्या शरीराला चांगले नसतात. तसेच सॉफ्ट ड्रिंक्स, सॉफ्ट ड्रिंक्समध्ये cold pressed high amount of sugar असते, त्यामुळे त्याची आपल्याला इन्स्टंट एनर्जी भेटते, त्यामुळे ते पण आणू नका. तिसरी गोष्ट आहे पॅक्ड फूड, म्हणजेच कुरकुरे, चिप्स ह्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह ऍड केलेले असतात व ते पण आरोग्यासाठी चांगले नसतात. बेकरी पदार्थ, बेकरी पदार्थामध्ये खारी, टोस्ट, ब्रेड ह्या गोष्टीमध्ये मैद्याचं प्रमाण जास्त असतं व ते पण शरीरासाठी हानिकारक असतं. तसेच फास्ट फूड, पिझ्झा, बर्गर ह्यामध्ये high amount of saturated fats असतं व ते पण शरीरासाठी हानिकारक असतं. म्हणून अशा गोष्टी घरी आणू.